आमच्या गावातील शहाजी आमदार यांच्या सुंदर आवाजातील आराधी मंडळातील देवीची गाणी.
आई राजा उधे उधे, तथा नंदीचा उधे उधे, अय आबाळा ये भरी अंबा माया तुझी, डोईवरती माझ्या राहू दे, सोन पावलान आई घरी ये, सोन पावलान अंबा घरी ये. अक मारीत किती गाणी, येतो पुसायाला डोळ्यात पाणी, मला पदरात घे तू ग आशीर्वाद दे, डोईवरती गे माझ्या राहू दे, सोन पावलान आई घरी ये, सोन पावलान अंबा घरी ये. लग बघ लग बघ माझ्या रायाची, अरे लग बघ लग बघ माझ्या रायाची, आणि गडजी जुरी जायाची, आणि गाडी घुंगराची आई कोरल्या भायाची, गाडी घुंगराची आई कोरल्या भायाची, गाडी घुंगराची आई कोरल्या भायाची. सासू सासरे बाई आई बापावानी, घरामध्ये सुखी हाय ग राजाची घराणी, आणि घरामध्ये सुखी हाय ग राजाची घराणी. हौस मला मोठी गड पाह्याची, आणि गड जेजुरी जायाची, आणि गाडी घुंगराची आई कोरल्या भायाची, गाडी घुंगराची आई कोरल्या भायाची. अंबाबाई तू माझे आई ग, आवडीनं धरत तुझा पायी. येडाबाई तू माझे आई ग, आवडीनं धरत तुझं पायी. अंबाबाई नको मला विसरू, मी गाये तुझं लेकरू.
येडाबाई नको मला विसरू, मी ग आहे तुझं लेकरू. येडाबाई नको मला विसरू, तू ग माझ लेकरू. अंबाबाई नको मला विसरू, मी ग आहे तुझं लेकरू. लकाबाई भेट दे मला, लकाबाई भेट दे मला, माझी शपथ घे तुला. जीव लागला माझा धुरणीला, जीव लागला माझा धुरणीला, जीव लागला माझा धुरणीला, जीव लागला माझा धुरणीला. सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची आ सांगू कोणाला. सोडून गेली का ग मला वनाला, तळमळ जीवाची आ सांगू कोणाला. स्वार्थ नल्ला या मला, स्वार्थ नल्ला या मला, जागा मिळू चरणाला. जीव लागला जीव लागला माझा झुरणीला, जीव लागला माझा झुरणीला, जीव लागला माझा झुरणीला, जीव लागला माझा झुरणीला.